नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपाचे अमरीशभाई विजयी. किसान युवा क्रांती संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते दिल्लीला रवाना. प्रलंबित मागण्यांसाठी दिव्यांगांनी पाळला आज काळा दिवस. दिशाभूल करीत शिवसेनेने सत्ता मिळवली, पत्रपरिषदेत सावजी यांचा आरोप. स्वच्छ Dhule सुंदर Dhule मोहिमेची होते पायमल्ली. Dhule पत्रकार परिषदेचा ब्याऐंशीवा वर्धापन दिनानिमित्त धुळ्यात आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची सकल मराठा समाज संघटनेची मागणी. आणि काम नीट न केल्यास शिवसेना मोर्चा काढणार, हिलाल माळींचा इशारा. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीत भाजपाचे उमेदवार अमरीशभाई पटेल यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा दणदणीत पराभव करीत धुव्वा उडविला. आज सकाळी झालेल्या मतमोजणीत अमरीशभाईंना विक्रमी तीनशे बत्तीस मते मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांना केवळ अठ्ठ्याण्णव मते मिळाली. त्यामुळे अमरीशभाई हे तब्बल दोनशे चौतीस मतांच्या फरकाने विजयी झालेत. विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीत भाजपाचे उमेदवार अमरीशभाई पटेल यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा दणदणीत पराभव करीत धुव्वा उडविला. आज सकाळी झालेल्या मतमोजणीत अमरीशभाईंना विक्रमी तीनशे बत्तीस मते मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार अभिजित पाटील यांना केवळ अठ्ठ्याण्णव मते मिळाली. त्यामुळे अमरीशभाई हे तब्बल दोनशे चौतीस मतांच्या फरकाने विजयी झालेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून या विजयाचा जल्लोष केला. तर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर अमरीशभाईंच्या अभिनंदनासाठी भाजपच्या स्थानिक नेत्यांसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची झुंबड उडाली होती. पेढे भरवून अमरीशभाईंचे स्वागत केले जात होते. यावेळी अमरीशभाईंनी मतमोजणी केंद्रात जाऊन जिल्हाधिकारी संजय यादव यांच्या हस्ते विजयी झाल्याबाबतचे आयोगाचे प्रमाणपत्र स्वीकारले. यावेळी निवडणूक निरीक्षक सोनिया सेठी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषद अध्यक्ष तुषार रंधे, महापौर चंद्रकांत सोनार, भाजपा जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, प्रभाकर चव्हाण, सुरेश आबा पाटील आदी उपस्थित होते.
जनता पक्षाचा दणदणीत विजय आहे. या बिघाडी सरकारवर मतदारांचा आक्रोश आहे, जनतेचा आक्रोश आहे आणि त्या विरोधात मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, लोकप्रिय उमेदवार आदरणीय अमरीशभाईंचा दणदणीत विजय झालेला आहे.
बाबा.
ती विकास आणि पक्ष सगळे एकच आहेत. पक्षाचं पक्षाच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात जी कामं झालीत दोन्ही जिल्ह्यांमध्ये आणि भारतीय जनता पक्षाची ताकद या जिल्ह्यामध्ये वेळोवेळी सिद्ध झालेली आहे आणि हा सगळ्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन, अमरीशभाईंचं अभिनंदन.
एम पी, एम एल ए, माजी एम एल ए, दोघे जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, या सर्वांनी प्रेसिडेंट, मेयर, उपमेयर, त्यांच्याबरोबर राहणारे सगळे पदाधिकारी, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकाऱ्यांनी फार मनापासून काम केलेलं आहे. कोणाचं नाव राहिलं नाही तर माफी मागतो. सर्व मतदारांनी फार मनापासून मदत केली आणि त्यामुळे आज रोजी हे दिवस आम्हाला मिळालेले आहे. मी निवडून आलो त्याबद्दल परत त्यांचे सर्वांचे ज्यांनी मला मतदान केलं त्यांचा मी आभारी आहे.
महाविकास
साहेब, आता ह्याच्याबद्दल मी काय बोलू शकतो? मी इतकंच सांगू शकतो की मा-, भारतीय जनता पार्टीचा विजय झाला आहे, इतकंच मी सांगणार.
भाईसाहेब, आपल्याला
आणि प्रेम केलं आहे, खास करून आमचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ता एक साथ एक मनाने एक जोशने लागले आणि त्यामुळे जास्त मतदान मला मिळाले.
Dhule महापालिकेत भाजप.
सगळे कामामध्ये जे काही त्यांना अडचण येत असेल त्याच्या सर्व कामामध्ये मी मनापासून त्यांच्याबरोबर.
पंजाब व हरियाणा येथील शेतकऱ्यांनी शेतीविषयक नवीन कायद्यांविरोधात जे आंदोलन उभारले आहे त्याला पाठिंबा म्हणून आज किसान युवा क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवचरित्रकार प्राध्यापक यशवंत गोसावी व साक्री पंचायत समिती उपसभापती नरेंद्र मराठे यांच्यासह त्यांचे सहकारी दिल्ली येथे रवाना झालेत. दिल्ली येथे रवाना होण्यापूर्वी संघटनेने Dhule शहरातील संतोषी माता मंदिर परिसरातील शिवतीर्थ येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करण्यात आले. त्यानंतर संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मार्गस्थ झालेत. पंजाब व हरियाणा येथील शेतकऱ्यांनी दिल्ली येथे जे जन आंदोलन उभारले आहे ते जन आंदोलन केवळ पंजाब व हरियाणा येथील शेतकऱ्यांसाठी नव्हे तर ते अख्ख्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आहे व त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा या हेतून आम्ही या जन आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दिल्ली येथे रवाना होत असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार. पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांनी दिल्लीमध्ये जे जनांदोलन उभं केलं ते जनांदोलन केवळ पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांचं नाही, तर ते भारतातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं आहे. भारतातला कुठलाही राज्यामधला शेतकरी असो, तो शेतकरी एक आहे आणि हाच संदेश घेऊन महाराष्ट्रामधून किसान युवा क्रांती संघटनेच्या माध्यमातून आम्ही दिल्लीकडे जात आहोत. मी, माझ्या समेत असणारे माझे सहकारी दिल्लीकडे जात असताना आज आम्ही धुळ्यामध्ये अतिशय छत्रपती शिवाजी महाराजांचा या पूर्णाकृती पुतळ्याच्या ठिकाणी दर्शनाकरता थांबलो. या ठिकाणी आमचे सहकारी सन्माननीय अरुण पाटील साहेब असतील, मराठे सर असतील, सन्माननीय गोटे साहेब असतील आणि इतर सर्व किसान युवा क्रांतीचे पदाधिकारी देखील आहेत. संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांकरता आम्ही संदेश देतोय की भारतातला प्रत्येक शेतकरी हा एक आहे आणि एका शेतकऱ्याला, कुठल्याही शेतकऱ्याला न्याय मिळण्याकरता आपण सगळे जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. आणि आज पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांनी जे आंदोलन उभं केलंय हे संपूर्ण देशभरामध्ये पोहोचलं पाहिजे, देशभरामधला शेतकरी एकत्र झाला पाहिजे, हा खऱ्या अर्थानं आमचा प्रयत्न आहे. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत याचा मला विश्वास आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन असून या दिवशी दिव्यांगांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने हा दिवस काळा दिवस म्हणून पाळण्यात आला. त्या अनुषंगाने Dhule जिल्हा परिषदेसमोर आंदोलनही करण्यात आले. या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वसंत बोरसे यांनी सांगितले की शासनाने दिव्यांगांच्या कल्याणाकरिता अनेक योजना मंजूर केल्या आहेत, परंतु या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याने योजनांचा लाभ दिव्यांगांना मिळत नाही. या संदर्भात वेळोवेळी निवेदने, मोर्चे काढूनही शासनाला जाग येत नसल्यामुळे झोपी गेलेल्या शासन प्रशासनाला जागे करण्यासाठी व स्वतःचे हक्क अधिकार मिळविण्यासाठी दिव्यांग बांधवांनी आज तीन डिसेंबर रोजी काळा दिवस पाळला. सदर आंदोलनाला विविध संघटनांतर्फेही पाठिंबा देण्यात आला.
मी ॲडव्होकेट आप्पा बोरसे, प्रहार जनशक्ती पक्षाचा Dhule जिल्हा अध्यक्ष. आज तीन डिसेंबर जागतिक अपंग दिवस. माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी दिव्यांगांचे दिव्यांगांसाठी अनेक शासन निर्णय पारित करून घेतले, पण त्या शासन निर्णयानुसार कुठले अधिकारी काम करत नाही. ग्रामसेवक हा सर्व दिव्यांगांना उडाउडीचे उत्तरं देतो आणि शासन निर्णयानुसार त्यांना लाभ देत नाही. त्याच्या बाबतीत आम्ही सी ओकडे अनेक वेळा तक्रारी केल्या, पण सी ओ त्यांना पाठीशी घालतात आणि सी ओही आमच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून ह्या झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी जागतिक अपंग दिवस आम्ही हा काळा दिवस म्हणून साजरा करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, प्रशासनाचं हे असंच चालू असेल तर एक जानेवारी दोन हजार एकवीस रोजी आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत आणि याला जबाबदार हे प्रशासनच राहणार आहेत. जय हिंद, जय प्रहार.
मी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने हे दिव्यांग अपंग लोक जे आहे त्यांना शासनाने पाच टक्के निधी मंजूर केला आहे, तो त्यांना मिळाला नाही, तो त्यांना त्वरित मिळावा. त्यांच्या घरकुल त्यांना प्रत्येकाला नवीन घर मिळालेच पाहिजे. आणि दोनशे फूट जागा प्रत्येकाला मिळाली पाहिजे. असे जर काही झाले नाही तर अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने तीव्र निषेध करून त्यांनी आंदोलन छेडण्यात येईल. तरी यांना अपंग लोकांना ज्या यांच्या मागण्या आहे त्या त्वरित शासनाने पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही आंदोलन छेडणार. अपंग जे लोक आहे त्यांनी जे प्रहार शक्तीच्या वतीने जो आंदोलन केले आहे त्यांना आम्ही Dhule जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो.
भाजपाकडे बहुमत असताना दिशाभूल करीत शिवसेनेने राज्यात सत्ता स्थापन केली. वर्षभराच्या काळात जनतेचे प्रश्न सोडविण्यात महाआघाडी सरकार अपयशी ठरले आहे, असा आरोप भाजपाचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांनी केला आहे. Dhule शहरातील पारोळा रोडवरील राम पॅलेस येथे घेतलेल्या पत्रपरिषदेत प्रवक्ते लक्ष्मण सावजी बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महापौर चंद्रकांत सोनार, महानगर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नारायण पाटील, नगरसेवक हिरामण गवळी आदी उपस्थित होते. सावजी म्हणाले की राज्यात भाजपाची सत्ता असताना अनेक कल्याणकारी योजना केल्या होत्या, मात्र वर्षभरात या योजना विद्यमान सरकारकडून मोडीत काढण्यात आल्या. राज्यात कोरोनाचे संकट ज्या पद्धतीने हाताळण्याची गरज होती तथा हाताळली गेली नाही, त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्राच्या माध्यमातून जनतेसाठी योजना सुरू केल्या, मात्र या सरकारने जनतेपर्यंत योजना पोहोचू दिल्या नाहीत, असा आरोप त्यांनी केला आहे.
त्याच्यामुळे अचानक यांच्याकडे जमीन घ्यायला पैसे आले कुठून? हा सगळा भ्रष्टाचाराचा पैसा ठाकरे फॅमिलीकडे अडकलेला आहे, निर्माण झालेला आहे, जमा झालेला आहे. तिथला आरक्षणाचा विषय असेल किंवा कुठल्याही प्रकरणात जे जे पहिल्या सरकारनं चांगले उपक्रम केले ते ते त्या ठिकाणी यांनी मोडीत काढ ठरवले. सरळ पोर्टल बंद करून टाकलं होतं त्यांचा, त्यांनी त्याला पर्याय नाही दिला, बंद करून टाका आता पहिल्यांदा. म्हणजे परीक्षेच्या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांची कुचंबना, शिक्षण व्यवस्थेचा पट्ट्याकोण, शाळा जर सुरू करायच्या असतील तर वेगवेगळ्या वातावरणामध्ये शाळा अभ्यास पूर्ण करून चालू करता येऊ शकत होत्या, परंतु यांचं लक्षच नाही कशामध्ये, यांना कारभारच नीट करायचा नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र गेल्या पाच वर्षात जी एक आगेकूच झाली होती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, त्याच्यामध्ये पुन्हा महाराष्ट्र आपला दहा पंधरा वर्ष मागे गेलेला आहे. पुन्हा आपल्याला शून्यातून पुन्हा सुरुवात करावी लागते, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. दरवेळेला कुठलाही विषय विचारला की केंद्र सरकारचं नाव घ्यायचं, केंद्र सरकारचं नाव घेतलं की यांना वाटतं आपल्या आपल्या सगळ्या चुका झाकल्या जातील, परंतु केंद्र सरकार माननीय नरेंद्र मोदी त्यांच्या नेतृत्वाखाली जे काम करते ते अत्यंत सक्षमतेनं, अत्यंत जाणीवपूर्वक संवेदना जागृत ठेवून आणि जनतेच्या भल्यासाठी सगळ्या ठिकाणी अग्रेसर आहे. त्यामुळे महाराष्ट्राची आपली पिछाट झाली आहे, ही एक वर्षामध्ये ज्या ज्या चुका झाल्या याची उत्तरं यांना द्यावी लागणार आहेत. काय कोणाची घट कोणाबद्दल घडली हा वेगळा भाग आहे, परंतु न्यायालयाने जे ताशेरे ओढलेले त्याची जी भरपाई त्यांना द्यायला सांगितलेली ही भरपाई कुणी द्यायची? एका बाजूला करोडो रुपये देऊन वकील उभे केले, दुसऱ्या बाजूला याची भरपाई द्यायची आहे आणि त्या वकिलाची फी आणि हिची सगळी मोबदला पुन्हा भरपाई.
ह्या सरकारची जी सगळे महाराष्ट्राचे जे नुकसान केले हे आपल्या निदर्शन आणण्याकरता पत्रकार परिषदांचं सगळीकडे आयोजन केलं होतं. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या दोन तीन दिवसामध्ये अठ्ठावीस तारखेला वर्ष होत होतं सरकारला, म्हणून त्याच दिवशी शक्यतो सगळीकडे पत्रकार परिषदांचं आयोजन केलं होतं. सगळे आपल्याशी संवाद साधण्याचे नियोजन केलं होतं. एक तारखेच्या जिथे जिथे निवडणुका होत आहेत, त्यामुळं आज दोन तारखेला या ठिकाणी धुळ्याला या पक्षाच्या जबाबदारीतून मान्य बाबांकडे, मान्य अध्यक्षांकडे आज या ठिकाणी मी धुळ्याला खास आपल्याशी बोलण्यासाठी आलो होतो. मला असं वाटतं की पत्रकारांवरती हल्ले ज्या आणीबाणीची मला आठवण होते की त्यावेळेला विचार स्वातंत्र्य म्हणजे मला मी त्यावेळेला पेपर विकत होतो, तरुण भारतचा अग्रलेख, वर्तमानपत्रांनी अग्रलेखाच्या ठिकाणी काळे पाटे मारले होते. तेव्हा ब्लॉक लेटर सगळे त्याच्यावरती वर्तमान, तेव्हा रोटरी मशीन फारसे नव्हते. आणि ती आठवण आणीबाणी काळातली विचार स्वातंत्र्यावर गाथा, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गाथा, विचार मांडायला परवानगी नाही, अशा पद्धतीने एक आणीबाणीचं एक षडयंत्र पुन्हा एकदा सरकारने येऊ घातलेलं आहे. आज एक हातामध्ये फॉर्म आलाय, हा हा प्रवेश अर्ज आहे, सगळ्यांना देतो मी. या प्रवेश अर्जावरती जे सगळे लिहिलंय त्याच्यामध्ये क्रायटेरिया काय दिलाय, non minority, Muslim, Christian, Buddhist, Sikh, Parsi, Jain. Non minority हा शब्द टाकलाय, हिंदू हा शब्द या फॉर्म मध्ये लिहायला उद्धव ठाकरेंना लाज वाटावी, इतकं नालायक हे सरकार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, धनगरांचा मोर्चा असेल, सगळ्यात मोठं महाराष्ट्राचं आता जे राजकारण ज्या पद्धतीने यांनी हाताळलंय, यांना भांडण लावायचे, मोठ्या प्रमाणात असंतोष झाला पाहिजे सामान्य माणसाचं. कोरोनाच्या काळामध्ये सामान्य माणसाचं जगणं मुश्किल झालं, त्याला आपण सामोरं गेलो, कारण ते संकट वेगळ्या पद्धतीने आलं होतं. पण हे राजकीय संकट मराठा आरक्षणावरती गांभीर्य नाहीच आहे यांना. ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी भाजप सरकारनं पाच वर्ष मराठा आरक्षणाचा मुद्दा इतक्या संवेदनक्षमतेने हाताळला, प्रत्येकाची मानसिकता ओळखली, परंतु आता मात्र त्याला त्यांना वेगळ्या पद्धतीने बगल देऊन वकील वेळेवर हजर न करणं, त्याच्यामध्ये दुर्लक्ष करणं, त्याच्यावर टीका करणं, म्हणजे शरद पवारांसारखे माननीय मुत्सद्दी आणि राजकीय जुने नेते सुद्धा आरक्षणाबद्दल काय, दोन्ही छत्रपतींनी आरक्षण म्हणे फडणवीसांकडनं घ्यावं, जबाबदार स्टेटमेंट आहे. कशा पद्धतीने आपण मुद्द्यांकडे पाहतो, याला तुम्ही राजकीय विषय करताय. सामाजिक समस्यांना राजकीय वळण देऊन समस्या सुटणार नाहीये. त्यामुळे याही घटनेचा आम्ही निषेध केला भारतीय जनता पार्टीनं, आणि भारतीय जनता पार्टी मराठा आरक्षण होण्यासाठी शेवटपर्यंत कटिबद्ध आहे हे भाजपनं सांगितलेलं आहे.
घाणीला आळा आणि भारत देश स्वच्छतामय करा या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात स्वच्छता हीच सेवा ही मोहीम राबवली गेली. मात्र आज काही अशी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी घाणीचे ढीग आहेत, त्यामुळे या मोहिमेची पायमल्ली होताना दिसत आहे.
स्वच्छ Dhule सुंदर Dhule करण्यासाठी Dhule मनपा प्रशासनातर्फे विविध स्तरावर विविध प्रयत्न केले गेलेत. त्यात घाणीचं साम्राज्य होऊ नये यासाठी विविध ठिकाणी विविध प्रभागात कचरा कुंड्या ठेवल्यात. त्यात कचरा संकलनासाठी ठेका नाशिक येथील वॉटरग्रेस कंपनीला देण्यात आला आहे. तरीही बाजारासह अन्य ठिकाणी ठेवलेल्या कचरा कुंड्या घाणीच्या साम्राज्याने ओसांडून वाहत आहेत. त्यामुळे परिसरात दुर्गंधी वास पसरून नागरिकांच्या आरोग्यास हानी पोहोचत आहे. सदर कचरा कुंड्या वेळेवर साफ न केल्या जात असल्यामुळे नागरिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागते. Dhule शहरातील जुन्या मनपा परिसरातील कचरा कुंडीत मोठ्या प्रमाणात कचरा जमा झालाय. त्यामुळे परिसरात दुर्गंधी निर्माण होते. तरीही सदर कचरा कुंडी साफ करण्यास टाळाटाळ केली जाते. त्यामुळे महापालिका प्रशासनाने कचरा संकलन व कचरा कुंड्या नियमित खाली करण्यासाठी योग्य नियोजन करण्याची गरज आहे, अशी अपेक्षा परिसरातील नागरिकांची आहे. Dhule पत्रकार परिषदेचा ब्याऐंशीवा वर्धापन दिनानिमित्त आज परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या सूचनेनुसार राज्यभरात पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. त्यानुसार Dhule तालुका मराठी पत्रकार संघातर्फे सदर शिबिर राबवण्यात आले. सदर आरोग्य शिबिराचे आयोजन शहरातील क्रीडा संकुलातील कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार व सभासदांची आरोग्य तपासणी व कोविड चाचणी करण्यात आली.
पूर्ण महाराष्ट्रात आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आपला Dhule तालुका मराठी पत्रकार संघ हा मराठी पत्रकार परिषदच्या संलग्न असून आज नाशिक विभागात आपला Dhule तालुका मराठी मराठी पत्रकार संघ हा आव्हान म्हणजे सगळ्याच गोष्टीत आघाडीवर आहे. आणि यावर्षी मी सगळे आमचे ज्येष्ठ पत्रकार साहेबांना एक मुद्दामून सांग सांगू इच्छितो, या वर्षीचा विभागाचा नाशिक विभागाचा पुरस्कार मराठी पत्रकार संघ परिषदने आमच्या पत्रा Dhule तालुका मराठी पत्रकार संघाला घोषित केलेला आहे. हे पाहून आमच्या सर्वच संचालक मंडळाने पत्रकारांना आनंद होईल यात वागव नाही. मित्रो, आज जे आपण कार्यक्रम घेतोय, Dhule पत्रकार संघ हा दरवर्षी घेत आलेलो आहे. तसेच आमचे नेहमी खेड्यांवर Dhule तालुक्यात कार्यक्रम होतात सर. आमचे पत्रकारांना प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांना पुरस्कार दिला जातो व इतरही कार्यक्रम आम्ही घेत असतो, शिबिरे घेत असतो, हे व्याख्यानं वगैरे सगळे पत्रकारांसाठी घेत असतो सर. आणि वेळ आली ते पत्रकारांना काही आडी अडचण आली आर्थिक मदत ही आम्ही करीत असतो सर. मागे कोरोनाच्या काळात महाराष्ट्रात जवळजवळ चाळीस पत्रकार देवाज्ञा झाले सर कोरोनाचे हे करताना आमचे, तसेच आमचे प्रशांत भाऊ परदेशी हे देखील ॲडमिट होते कोरोनामुळे. तसेच आमचे ईश्वर बडगुजर सर, तसेच आमचे ते येऊ शकत नाही सतीश पाटील सर, ते पण ॲडमिट होते. असे आपले आमच्या तालुक्यातले तीन का चार पत्रकार ॲडमिट होते. आणि या पत्रकार कोरोना काळात यांनी वार्ता वार्ता संकलन केलं साहेब. तसेच मी आज तुम्हाला साहेब मुद्दामून सांगू इच्छितो, आपल्या Dhule तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात वाळू माफियांचं हे पत्रकारांना धमकी देखील दिल्या होत्या, एक कापडण्याचं आणि एक चिचगाव दंडाण्याचं. आमचा ज्यासाठी आमचे मराठी परिषदचे विश्वस्त यशवंत देशमुख सर यांनी तीस वर्ष लढा दिला पत्रकारांसाठी संरक्षण कायदा व्हावा म्हणून. गेल्या वर्षी तो सर मंजूर झाला पत्रकारांच्या संरक्षणासाठी, आणि त्या कलमाखाली आपले अधिकारी गुन्हा नोंदवत नाही सर, ते तुम्ही प्रत्येक स्टेशनला ते आदेश द्या आणि काही आमच्या पत्रकारांवरून काही झालं तर हा सौर पत्रकार संरक्षण कायदा म्हणून गुन्हा नोंदवण्यात यावा, असे मी मुद्दाम तुम्हाला आज विनंती करतो.
केंद्र सरकार व राज्य सरकारने ओबीसी प्रवर्गाची टक्केवारी वाढवून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशा आशयाची मागणी सकल मराठा समाज संघटनेने Dhule जिल्हा प्रशासनास दिलेल्या निवेदनात केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की राजर्षी शाहू महाराजांनी एकोणावीसशे दोन मध्ये समाजातील मागास वर्गाला न्याय देण्यासाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये आपल्या राज्यात सर्वप्रथम आरक्षण लागू केले. एकशे सोळा वर्षांपूर्वी अशी कल्पना करणं आणि ती लागू करणं हे धाडस म्हणावं लागेल. त्यामुळे आरक्षण मिळण्याची त्यामागची भूमिका अशी की शिक्षण मिळाल्यानंतर सर्वांना सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी मिळावी. त्यामुळे मराठा समाजातील शिक्षित तरुण जे नोकरीपासून वंचित आहेत त्यांना नोकरीची संधी प्राप्त होण्यासाठी ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी मागणी निवेदनात केली आहे. निवेदन देतेवेळी संघाचे Dhule जिल्हाध्यक्ष जगन बापू ताकटे, Dhule शहर अध्यक्ष विक्रम काळे, Dhule तालुका अध्यक्ष रमेश मराठे, अमोल मासुळे, पवन शिंदे, विकास मराठे, आशिष देशमुख, राजेंद्र मराठे, संजय नेतकर, सुरेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
Dhule जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने Dhule जिल्हा अधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यात आलो आहे. निवेदनात असे म्हटले आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामधून त्यांचा कोटा वाढवून सनी आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण मिळाले पाहिजे.
ओबीसीची टक्केवारी वाढवून मराठा समाजाला त्या समाविष्ट करून आम्हाला ओबीसीचेच दाखले मिळाले पाहिजे. शैक्षणिक आणि नोकरीमध्ये ओबीसीचाच दर्जा आम्हालाही मिळाला पाहिजे. ही मागणीची निवेदन घेऊन आम्ही आज धुळे जिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन दिले आहे. तरी आम्हाला आमच्या हक्काचे आरक्षण हे ओबीसीमधूनच मिळाले पाहिजे असे आम्ही आज निवेदनाद्वारे कळवतो. मराठा समा मराठा समाजाच्या वतीने आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण मिळेल अशी आम्ही आशा करतो.
आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा प्रकार सध्या धुळे महानगरपालिकेच्या प्रशासकीय विभागात चालू असल्याचा आरोप आज शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष हिलाल माळी यांनी केला व येणाऱ्या काळात रस्त्यांचे तथा भुयारी गटारींचे काम व्यवस्थित न झाल्यास मनपा प्रशासन व सत्ताधाऱ्यांविरोधात मोर्चा काढू असाही इशारा माळी यांनी यावेळी दिलाय. धुळे देवपुरातील जैन महाविद्यालय ते वलवाडी इथपर्यंतच्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. सध्या तर रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी प्रचिती वाहनधारक व पादचारींना येत आहे. या संदर्भात येथील नागरिकांनी धुळे मनपा प्रशासनाला तक्रारी केल्या आहेत, मात्र तरीही मनपा प्रशासनाकडून कुठलीच उपाययोजना केली जात नाही. यात रस्त्याच्या कडेला भुयारी गटारींचं काम केलं जात आहे, मात्र सदर काम अतिशय निकृष्ट दर्जाचं केलं जात आहे. गटारी बुजवण्यासाठी खडी तथा वाळू न वापरता चक्क माती वापरली जात आहे. केवळ या कामात भ्रष्टाचार होत आहे, त्यामुळे सदर कामांची पाहणी व पंचनामा करून याचा पाढा वाचला गेला.
गेल्या वर्षभरापासून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या आहेत, मग त्यामध्ये रस्त्यावरचे खड्डे असतील, कचरा संकलन विषय असेल, नियमित पाणी जनतेला मिळावं पिण्याचं त्याचा विषय असेल, मूलभूत सुविधा ज्या आहेत त्याच्यावर आम्ही बोलतोय. परंतु महापालिका प्रशासन आणि सत्ताधारी हे कुठल्याच गोष्टीवर लक्ष द्यायला तयार नाहीत. आजच्या आजच्या सकाळमध्ये आज रस्त्यावर जी खड्डे पडलेले आहेत, अनेक वर्ष दिवसापासून आम्ही वर्षभरात या गोष्टीचा पाठपुरावा करतो आहे. भुयारी गटारीचं काम चालू आहे आणि काम अंदाजपत्रकानुसार होत नाही म्हणून याविरुद्ध आम्ही आवाज देखील उठवलेला आहे. वर्तमानपत्र आवाज उठवतात, आम्ही आंदोलनाची भाषा करतो, सर्वसामान्य नागरिक तक्रारी करतात, तरी देखील हे बंद होत नाही आणि रोज असे मथळे येत असतात, फोटो येत असतात, तरी देखील सत्ताधारी याच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई करत नाही. अंदाजपत्रकानुसार या भुयारी गटारीचं काम बिलकुल होत नाहीये. मोठ्या प्रमाणावर याच्यावर याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे. तसाच तो अक्कलपाडा पिण्याची पाईपलाईन जी टाकली जाते त्याच्यात देखील आहे. परंतु या शहरामध्ये पाईपलाईन ठीक आहे, भ्रष्टाचार करताय दिसतंय आम्हाला, लोकांनाही दिसतंय, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया नाही दिसतंय, परंतु पाईप टाकल्यानंतर ते पाईप खाली काय टाकावं, त्याच्यानंतर पाईप टाकल्यानंतर त्याच्यावरती काय कसं कोणची माती टाकावी, काय करावं, किंवा झाल्यानंतर लगेच खडीकरण आणि डांबरीकरण हा रस्ता दुरुस्तीचा विषय ताबडतोब घेतला गेला पाहिजे, परंतु तो घेतला जात नाही. त्याचं एकमेव कारण आहे हे सर्व पैसे ही रस्त्याच्या डागडुगीसाठी आणि दुरुस्त करण्यासाठी जी तरतूद आहे ती हडप करायची आहे. आणि म्हणून हे नागरिकांचा जो काही विषय असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. ते आट्यापाट्या खेळ खेळून गाड्या चालवतात, कोणी पडतं, कोणी जखमी होतं आणि दुनियाभरची धूळ उडते. आणि म्हणून हे सत्ताधारी निर्ढावलेले सत्ताधारी आहेत, यांना काही घेणं देणं नाही. हे आपल्या आपल्या मस्तीमध्ये पद्धतशीर काम त्यांचं चालू आहे. प्रशासन सुद्धा सर्व आलबेल चालू आहे. आंधळं जळतं कुत्रं पीठ खालतं. कुठलाच अधिकारी काम दर्जेदार व्हावं यासाठी कुठलाच अधिकारी रस्त्याच्या कामावर किंवा पाईपलाईनच्या कामावर कुठं जात नाही, अशी परिस्थिती आहे. त्याचं कारण काय, का जात नाही, कोणाला घाबरतात? आणि म्हणून ठेकेदार इतका मुजर झाला असेल आणि मग याच्यामध्ये वास येतो आम्हाला अर्थपूर्ण संबंधाचा. त्याच्यामुळे हे खड्डे वर्षभरापूर्वीचे खड्डे आहेत. हे इतकी वाईट अवस्था जर पालिकेची असेल, सत्ताधारी अशा पद्धतीने काम करत असतील तरी त्यांचे नेते आणि सत्ताधारी कधी कधी म्हणतात की विरोधाला विरोध, या शहरामध्ये लोक आवाज उठवतात. आम्ही प्रॅक्टिकली या ठिकाणी आज पंचनामा करण्यासाठी आलो आहेत आणि आपण बघितलं पाईपलाईन ज्या ठिकाणी टाकलेली आहे, ही पाईपलाईन टाकल्या गेल्यानंतर आज सहा महिने झाले तरी देखील इथल्या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही, डागडुगी झाली नाही. ती चारी तशीच तशी आहे. माती काळी माती टाकून ते बुजले गेलेले आहे, त्याच्यावर खडी देखील टाकलेली नाही आहे. अशी परिस्थिती म्हणून आज आम्ही आज पंचनामा करतोय. याच्यामध्ये रस्ता दुरुस्ती झाली नाही, रस्त्याचं काम झालं नाही ताबडतोब, तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना महानगरपालिका विरोधात, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मोर्चाचं आयोजन करणार आहे आणि त्याचा या लोकांना देखील त्या ठिकाणी सहभागी करून घेणार आहे.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपाचे अमरीशभाई विजयी. किसान युवा क्रांती संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्ते दिल्लीला रवाना. प्रलंबित मागण्यांसाठी दिव्यांगांनी पाळला आज काळा दिवस. दिशाभूल करीत शिवसेनेने सत्ता मिळवली, पत्रपरिषदेत सावजी यांचा आरोप. स्वच्छ Dhule सुंदर Dhule मोहिमेची होते पायमल्ली. Dhule पत्रकार परिषदेचा ब्याऐंशीवा वर्धापन दिनानिमित्त धुळ्यात आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याची सकल मराठा समाज संघटनेची मागणी. आणि काम नीट न केल्यास शिवसेना मोर्चा काढणार, हिलाल माळींचा इशारा. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार, जय हिंगलाज.